नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत संत तुकाराम महाराजांचा एक दुर्लक्षित पण अत्यंत अर्थपूर्ण अभंग. हा अभंग आहे बोलता न ये बोलता न ये न बोलता न ये ज्ञान, बोलल्याविना न स्फुटे गुण. पण त्याआधी तुम्ही जर संत साहित्य, अभंग आणि मराठी भक्ती विचारात रस असणारे असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आपल्या प्रत्येक भाविक मित्रांसोबत. चला तर हा मग हा अभंग ऐकूया. बोलता ये न ये ज्ञान, बोलल्याविना न स्फुटे गुण, जेणे गोडी तेने सांगावे, नकळत वागावे. कडवट बोलणे दुर्जनाशी, प्रीतीची भाषा सज्जनाशी. तुका म्हणे हाची नेम, त्याचा तयाचा तैसा काम. याचा सरळ सरळ अर्थ, फक्त ज्ञान असणं पुरेसे नाही, तर ते व्यक्त झाले पाहिजे, ते गोड बोलणं शिकलं पाहिजे. समोरच्याची पात्रता ओळखून त्याच्याशी संवाद साधणं हे खरं संतांचं तत्त्वज्ञान आहे. या अभंगाचा उपयोग आपल्या दैनंदिन उपयोग कसा होता ते पाहूया. शाळेतील एक शिक्षक खूप विद्वान आहे, पण तो कायम कठोर बोलतो. विद्यार्थ्यांना भीती वाटते. अशा शिक्षकाकडून ज्ञान मिळालं तरी प्रेम मिळत नाही. जेथे प्रेम नाही तेथे शिक्षण खोलवर पोचत नाही. एखादी आजी आप गोडी गुलाबीने आपल्या नातवाला गोष्टी सांगते, त्या गोष्टी नातवाच्या हृदयात कायमच्या बसतात, कारण ज्ञानापेक्षा भाव महत्त्वाचा असतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, जेणे गोडी तेने सांगावे. या अभंगाचा आध्यात्मिक पातळीवर खूप मोठं महत्त्व आहे. भगवंताचे गुण, त्याची लीला, चरित्र, त्याचं स्मरण हे फक्त आत ठेवून उपयोग नाही. ते बोलणं बोलणं गाणं, वाटणं याचं याचमुळे त्याची भक्ती वाढते. म्हणून संत कीर्तन करतात, भजन करतात, नामस्मरण करतात, कारण बोलल्याविना न स्फुटे गुण. साधना ही अंतर्मुखी असली तरी सत्संग म्हणजे शब्द, गोड शब्द गुणगान करणं ते आवश्यक आहे. कडवट बोलणं दुर्जनाशी, प्रीतीची भाषा सज्जनाशी हे वाक्य व्यवहाराच्या प्रत्येक क्षेत्रात लागू पडतं. वाईट माणसांशी कधी कधी कठोर बोलावं, कारण प्रेमाचा उपयोग तो गैरफायदा घेण्यासाठी करतात. पण चांगल्या माणसाशी सौम्य, गोड आणि समजूतदारपणानं वागणं हेच सज्जनतेचं लक्षण आहे. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, माम एक शरण व्रज. पण अर्जुनासारखा शिष्य तयार असेल तरच गोड सांगितलं जातं, नाहीतर मौन ठेवलेलं ठेवलेलं जातं. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, ज्याचा त्याचा तैसा काम. आजचा सोशल मीडियाच्या युगात लोक सतत बोलतात, पण गोड किती बोलतात? वाद, टीका, द्वेष, गोंधळात आपण खरं गोड बोलणं विसरलो आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, आट ज्ञान, प्रेम, भक्ती हे शब्द हे बोलून, सांगून, गाऊन, वाटूनच वाढतात. तुमच्या बोलण्यात गोडवा असो. ज्ञान, तुमचं ज्ञान म्हणजे दिवा नको, तो प्रकाश टाकणारी समई असो. मित्रांनो, हा अभंग आवडला का? त्यातून काही शिकायला मिळालं का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या आयुष्यात असं काही प्रसंग आहे का जिथे गोड बोलणं वरदान ठरले? जर तुम्हाला असेच अभंग ऐक असेच अभंग आणि त्यामागचं तत्त्वज्ञान जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या ग्रुपमध्ये आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत रामकृष्ण हरी.